हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा वार आहे बुधवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 10:45. <laughs> तर अरे इथं हसायला लागले बघा, कारण आमचं चाललंय इथं काय चाललंय, चेस खेळायचं चाललेलं आहे.
नाही.
तर माझ्या मागं लागले चेस खेळ. का तर आज शाळेला मिळाले सुट्टी, का तर पाणी आलेलं आहे, पाऊस जोरात चालू आहे रात्रीपासून, त्यामुळे भरपूर पाणी जवळ इथे आमच्या मंदिरापाशी आले इथे मारुतीच्या, त्यामुळे सुट्टी दिली आहे शाळेला, स्थानिक सुट्टी. सगळं आवरून झालेलं होतं सकाळी आणि अगदी 10-15 मिनटं शिल्लक असताना कळालं सुट्टी आहे शाळेला, त्यामुळे पुन्हा सगळं आवरलेलंच आहे म्हणल्यावर आता काय प्रश्न नाही. तर आता थोडासा अभ्यास पण घ्यायचा आहे दोघांचा, नवीन शिकवायचं आहे जरा. आणि त्याच्या आधी म्हणलं फ्रेश होण्यासाठी चेस खेळूया, म्हणून आम्ही तर चेस खेळतोय.
माझ्यासोबत सुद्धा खेळायचं काय?
तुझ्यासोबत सुद्धा खेळणार बाबा.
आहे ना, दाखव किती असतं व्हिडिओ. ए दुसरं कागद दे.
चल आरू खेळ.
हे फर्स्ट डाऊन मी पकडतो तुझी.
असू दे, धरलाय मी.
पहिला डाव कधी सुद्धा असतो वाईट.
गौरांगला सगळं माहिती आहे चेस मधलं.
एक दोन पॉईंट चालवले तर तू खेळ, तुझा मोबाईल पडतो.
नाही, मी धरलाय बाळा.
खेळ खेळ.
पहिलं हे प्यादा 2 पाऊल जाणार.
हो हो प्यादा माग.
बर हा गेला.
माग.
मला काल गौरांगने हरवलेलं होतं कालच्या डावामध्ये. आता तू आज हरवायचंयस, मला हरायचंच आहे, मला जिंकायचं नाही, तुम्ही जिंकला पाहिजे. बरं असू दे,
मग खेळ. जिंकल ते जिंकल, जिंकल ते जिंकल.
बरं असू दे. हा
जिंकल ते जिंकल, हरल ते हरल.
आरो जिंकली बरं.
हरली सुद्धा पाहिजे, जिंकली सुद्धा पाहिजे.
हा तू झालं की मी खेळले की अरे तू खेळ आता.
मी पण खेळा, माग घेतलं, माग घेतलं.
मागं नसतं ना घ्यायचं.
मी पकडतो.
आज आपण बघत आहोत एक बटरस्कॉच केकची रेसिपी. तर तुम्ही इथे पाहू शकत असाल, मी आधी फ्लॉवर्स तयार करून घेतलेले आहेत क्रीम बीट केल्यानंतर. त्यामुळे क्रीम जरी मेल्ट झाली तरी काही एवढी हरकत येत नाही डिझाईनसाठी. त्यानंतर बघा मी इथे केक स्पॉन्जचे 3 लेयर्स करून घेतलेले आहेत. परफेक्ट लेअर कसं करायचं याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता आपण केक बोर्डला खाली क्रीम लावून घेऊया, म्हणजे केक हलणार नाही पॅक केल्यानंतर. आणि याला शुगर सिरपने व्यवस्थित सोक करून घ्यायचे आहे सगळीकडून. आणि त्यानंतर क्रीमची लेअर द्यायची आहे. क्रीम सगळीकडून व्यवस्थित लावायचे आहे. आणि ही क्रीमची लेअर लावून झाल्यानंतर आपण याच्यावरती हा बटरस्कॉच केक असल्यामुळे किंवा बटरस्कॉच फ्लेवर असल्यामुळे यावरती आपण बटरस्कॉचचा क्रश टाकणार आहोत 2 चमचे. त्यामुळे खूप छान टेस्ट येते, ओरिजिनल बटरस्कॉच टेस्ट येते आपल्या केकला.
तर त्यानंतर पुन्हा एकदा स्पॉन्जची लेअर, त्याला शुगर सिरपनी सोक करायचं, क्रीमची लेअर, पुन्हा एकदा क्रश लावायचा. आणि सर्वात शेवटी पुन्हा एकदा स्पॉन्जची लेअर लावायची व त्यानंतर शुगर सिरप लावून फिनिशिंग करून घ्यायचे. तर फिनिशिंग कसे करायचे याचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये चेक करू शकता. तर फिनिशिंग होत आहे तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब बटन दाबून एकदा सपोर्ट करा. त्यानंतर बघा इथे आपण जी डिझाईन करणार आहोत त्यासाठी अशा प्रकारे मी डार्क चॉकलेट मेल्ट करून घेतले आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही डिझाईन करायची आहे. फक्त दोन बोटांच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे स्प्रेड करायचे आहे चॉकलेट केकवरती. तरी खूप सोपी डिझाईन आहे आणि दिसायला एकदम युनिक दिसते. त्यानंतर मी केक अर्धा तास फ्रीजमधून सेट करून घेतला. चॉकलेट घट्ट झालेले आहे केकवरचे. आता इथे मी जेल घेतलेले आहे. तर हे जेलमध्ये येलो कलर मिक्स करून अशा प्रकारे सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचे आहे जेल. जेलने फिनिशिंग करायचं आहे अगदी हलक्या हाताने, नाही तर चॉकलेट निघू शकते केकचे. आणि आता खाली आपण बॉर्डर करून घेणार आहोत अशा प्रकारे. ही बॉर्डर खूप छान दिसते. तर पाहू शकता किती छान दिसत आहे ही बॉर्डर. मी राहिलेले जे चॉकलेट होते ते क्रीममध्ये मिक्स करून खाली बॉर्डर केली आहे. आता केलेले फ्लॉवर्स केकमध्ये ठेवायचे आहेत, पण त्याआधी केकवरती बेस देऊन घ्यायचा आहे क्रीमचा, म्हणजे ते हलत नाहीत आपले फ्लॉवर्स, नाहीतर घसरू शकतात जेलवरून. आणि मग अलगद एका कात्रीच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने ठेवून घ्यायचे आहेत तिन्ही फ्लॉवर्स. जिथे जागा रिकामी वाटेल तिथे क्रीम भरायचे आहे. तर मी तिन्ही फ्लॉवर्स ठेवून घेते व त्यानंतर आपण याला लीफ काढणार आहोत. तर अशा प्रकारे तिन्ही फ्लॉवर्स व्यवस्थित ठेवायचे आहेत. केकवरती जिथे योग्य जागा वाटेल तिथे ठेवायचे. आणि आता आपण मी ते पायपिंग बॅगला बघा व्ही शेप देऊन लीफ काढून घेणार आहेत. ज्या पायपिंग बॅगने किंवा ज्या क्रीमने आपण खाली बॉर्डर केली होती तीच पायपिंग बॅग आहे, फक्त पुढे मी व्हीचा शेप दिला आहे आणि अशा प्रकारे लीफ काढून घेत आहे.
तर पहा, अशा प्रकारे एक मी टॅग लावत आहे. हा ॲनिव्हर्सरी केक आहे, त्यामुळे ॲनिव्हर्सरीचा एक टॅग लावत आहे, टॉपर. आणि त्यानंतर काही स्प्रिंकल्स फ्लॉवरवरती टाकायचे, परागकण म्हणून फ्लॉवर्सचे. तर आपला केक तयार झालेला आहे. तुम्हाला हा केक किंवा ही केक डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. भेटूयात पुन्हा एका केकसोबत. बाय.